तर सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आपण आहेत जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगरमध्ये आणि तुम्ही बघू शकता मागं सनराईज व्हायला लागलाय. श्रीनगर बेस कॅम्पमध्ये असा काही व्ह्यू आहे. तर हे आपली मंडळी इथं आहे. श्रीनगर बेस कॅम्पच्या इथं आम्ही सगळेजण थांबलोय आणि एक जवळपास अर्धा तास झालं हे श्रीनगर बेस कॅम्पमध्येच ते सोडत नाही तिथून. कधी सोडणार आहे काय माहिती. सगळेजण थांबलेले आहेत इथे जवळपास एक शंभर ते दीडशे गाड्या थांबलेल्या आहेत. टोटल खूप लोक आहेत इथे थांबलेले.
मेरी लड़की बहुत शौक रखती है, लेकिन ये मैं मोबाइल चला नहीं सकता हूँ। बोलती है पापा मेरे मोबाइल पे भी भेजना।
हाँ क्या? हाँ मैं भेजता हूँ मैं.
गाडी घेतली साईडला, ही गाडी आपल्या चालू आहे.
हम्म.
सगळंच आहे आर्मी, काश्मीर पोलीस.
तर मित्रांनो हे पप्पूभाई आहेत, हे आपल्याला जम्मूवरून बाटलपर्यंत घेऊन जाणार आहेत आणि आपल्यासोबत दोन तीन दिवस झाले. ड्रायव्हिंग वगैरे एकदम कडक करतात बरं काही.
ये देखो वो काली वर्दी वाले इधर भी खड़े हैं बीच में बंदे।
हाँ
इनके पास जो गाड़ी होती है ना, वो अगर आप गाड़ी देखोगे डर जाओगे, ऐसी गाड़ी।
हाँ काश्मीरमध्ये संभलमध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला ही पर्ची घ्यावी लागते म्युन्सिपल कम्युनिटी संभलमधून. त्यांचं सेवन्टी रुपयाचं तिकीट असतं पर एंट्रीला.
शंभर आहे की शंभर?
या साईडने बालटाल इथून पुढं चौऱ्याऐंशी किलोमीटर आहे. प्रत्येक मिनटा मिनटाला दोन तीन दोन तीन आर्मी ऑफिसर तैनात आहेत प्रत्येक मिनटा मिनटाला. इकडे पण थांबलेले आहे. सोमवार इथे बेस कॅम्प आहे सोमवार.
लावल्यास पैसे नाही.
हा गारावा आली बाबा, आता हवा गार आली मला पहिल्यांदा.
गारावा आली ना, थंड एकदम हवा चालू झाली आता आणि सगळेजण गार हवेचा आस्वाद घेत आहेत.
बरफ आहे, बरफ का पाणी. हो, रोड कॉर्पोरेशन.
हा जो दिसतोय ना हा बर्फ आहे मित्रांनो, तो एकदम थर झालाय, त्याचा लेअर झालाय, तो वितळतोय नॉर्मल नॉर्मल. आपण अमरनाथच्या इथं पार्किंगमध्ये पोहोचलोय आणि इथून बेस कॅम्प बेस कॅम्प माझ्या मागं जे दिसतंय ना ते येलो आलं, तिथे बेस कॅम्प आहे. आता इथून आम्हाला बेस कॅम्पला जायचं आहे कारण पार्किंग एक जवळपास दोन किलोमीटर लांब आहे. बेस कॅम्पला फक्त त्यांच्या गव्हर्नमेंटच्या ज्या ठराविक गाड्या आहेत ना त्याच गाड्या सोडत आहेत. हे जे दिसतंय ना हे वालं, हे बेस कॅम्प आहे. हे जवळपास एक दीड किलोमीटरच्या आसपास आहे.
आपण आता इथून निघणार आहे पार्किंगमधून. पार्किंगमध्ये आपण जेवढं काही लागणारं साहित्य होतं, बॅगा वगैरे ठेवलं तिथं, आणि जे काही मोजकं मोजकं लागणारं साहित्य आहे, तेवढं वर घेतलंय. आणि आम्ही आता इथून वर जाणार आहे कुठं, त्यांच्या बेस कॅम्पपर्यंत. म्हणजे ते गेट वगैरे आहे, पहिलं गेट वगैरे, दुसरं गेट आहे, मग काय काय ते दाखवतो मी तुम्हाला पुढं. आता इथे हेलिकॉप्टर जाते माझ्या वर आहे, हे दिसते का तुम्हाला? नाही दिसणार, दाखवावं लागेल. आणि इथं माझ्या मागं एक बर्फ दिसतोय, बर्फाचं पूर्ण असा दगडच आहे एक, नाही का? हा असं लांबनं वाटतं की काहीतरी मातीचा वगैरे कशाच तरी आहे, पण हा बर्फाचा दगड आहे. मी दाखवतो तुम्हाला, हा पूर्ण बर्फाचा दगड झालेला आहे. आणि याच्या इथून मी दाखवतो, इथून हां या साईडमधून पाणी जातंय आणि हेच पाणी इकडनं बाहेर येतंय असे. आणि हा पूर्ण दगड आहे, एकदम स्टोन झालाय. इथं आत एंटर केल्या केल्या असं चेक पॉईंट आहे, इथून बॅग वगैरे चेक होतात आणि इथून आपल्याला चेकिंग करून आत सोडतात. मग इथून असं पुढे जायचंय. तो भाई घोड़ा वगैरह के क्या चार्जेस होते हैं आप?
ये आने जाने का है चार हजार चार सौ पचास, जाने का है अट्ठाईस सौ पचास.
ओके ओके, आने जाने का चार हज़ार चार सौ पचास और अ, सिर्फ जाने का ढाई सौ. हो ठीक आहे, अठ्ठावीस सौ पचास. मंडळी इथं अशा प्रकारचे टेंट आहेत माझ्या मागे जे दिसत आहेत ते, आणि प्रत्येक ठिकाणी असे टेंट लागलेले आहेत, जवळपास असे हजारावर टेंट आहेत. आणि त्यामध्ये आपण एक टेंट बुक केलेला आहे. तुम्हाला टेंट पण दाखवतो, त्याचे रे रेट वगैरे काय ते पण सांगतो मी तुम्हाला. हे जे इथे अशा प्रकारचे टेंट असतात, हे बेडवाले, हे नॉन बेड, आणि त्याचा रेट दोनशे तीनशे रुपयापासून चालू होतो पर बेड पर पर्सन. आणि हे तीनशे रुपयापासून चालू होतात बेड पर पर्सन, साडेतीनशे चारशे असं कॉस्ट वाईज जातं. एवढं काही रेट महाग नाही आहे. आणि हा जस्ट त्याच्याच मागं असा काही व्ह्यू आहे. त्यांचे टॉयलेट बाथरूम वगैरे पण असतात, गरम पाणी वगैरे सगळं देतात. हे आहे इथलं मार्केट, इथे सगळं भेटेल तुम्हाला, शूज वगैरे. हे क्या रेट है इसका भाई साहब? भाई साहब हम्म?
डेढ़ सौ में दो भाई, डेढ़ सौ में दो. लेना है तो ले लो. दो सौ रुपये, दो सौ, दो सौ.
मित्रांनो आता बरोबर सात वाजले, सात वाजून एक पाच मिनिट झाला असेल. आणि इथं मागं सूर्य बघा तुम्ही माझ्या, जसा तसा सूर्य दिसतोय. आणि जवळपास आठ साडेआठ पर्यंत इथं सनसेटच होत नाही आणि सनराईज पण जवळपास पाच वाजता सनराईज होतो.
एकामध्येच पोट भरलं.
भैया प्लेट घुमाओ इधर को।